म्हणजे आपण घेतलेला निर्णय फायद्याचा आहे, एस टीलाही फायदा झाला आहे. अजून कमी करायचे का? एस टी पण चालली पाहिजे आपली. आणि ज्येष्ठांना देखील आपण पासष्ट आणि पंच्याहत्तर मध्ये पण काही सूट दिली ना, पंच्याहत्तरच्या वर लोकांना फ्री, पासष्ट ते पंच्याहत्तर पन्नास टक्के आणि पंच्याहत्तरच्या वरचे फ्री. आता त्यावेळेस लोक म्हणाले अरे कुठं प्रवास करणार हे, तर पंचा पासष्ट ते पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या लोकांनी किती लोकांनी प्रवास केला? हा, दहा लाख. दहा लाख नाही, तुमचा आकडा कमी आहे. खूप मोठ्या प्रमाणावर प्रवास केला लोकांनी, कारण त्यांना गावाच्या तालुक्याच्या पातळीवर जायचं आहे, कुठे वैद्यकीय तपासणी करायचं आहे, हॉस्पिटलला जायचं आहे, खिशात पैसे नसले की विचार करायला लागायचो. आता विचार करायची गरज नाही, डायरेक्ट एस टीत बसायचं फ्रीमध्ये आणि जायचं तालुक्याच्या स्तरा पातळी ह्याला ठिकाणावर. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांनी त्याचा फायदा घेतला आहे. तुम्ही एम डी मला वाटतं आता नवीन आलेले आहेत, ते जरा आकडे सगळे काढून घ्या. आणि आपल्याला एस टी खूप चांगल्या जोमामध्ये पुढे न्यायची आहे. पर्यावरण प्रदूषणाचा विचार करून आपण एस टीने इलेक्ट्रिक बसला सुरुवात केली आहे. C N G, L N G, L N जीमध्ये माझ्याकडे लोकं आली होती जेव्हा पराग आपण होते की आम्ही डिझेलमधून एल एन जीमध्ये कन्व्हर्ट करतो आणि काय तो ब्लोअर काढणार आणि तो ब्लोअर आपण गाडीमध्ये सोडणार, म्हणजे ती गाडी पण ए सी सारखीच होणार. त्यामुळे कुलिंग त्या एल एन जीच्या ते आता सुरू झालं की नाही काम सुरू होईल. आणि त्यामुळे आपण तेही केलंय. जुन्या नव्यांचा संगम एस टी सातत्य गतिमान करण्यासाठी एस टी सेवा अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. एस टी तोट्यात होती पूर्वी, परंतु आता थोडी थोडी पुढे दर पगाराला पण गव्हर्नमेंटकडून पैसे द्यायला लागायचे, आता पण द्यायला लागतात का कमी झाले? आता कमी पैसे द्यायला लागतात, थोडा चांगला परफॉर्मन्स आहे तुमचा. आणि म्हणून आपण कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी देखील एस टी फायद्यात कशी येईल यासाठी विशेष काम केलं पाहिजे. ही गाडी आपली आहे, जशी आपल्या मालकीची गाडी आपण तशी सांभाळतो तशी आपली एस टी आपण सांभाळली पाहिजे. आणि त्यामुळे आपल्या प्रवाशांना देखील चांगल्या सोयी मिळतील, चांगल्या सोयी सुविधा मिळतील आणि त्याचा फायदा लोकांना होईल. आपल्या आपलं ब्रीदवाक्य आहे एस टीचं, प्रवाशांच्या सेवेसाठी. आणि म्हणून ही सेवा जी आहे ही सेवा अतिशय चांगल्या प्रकारची सेवा आपण देत आहे की काही लोक तर यांना काय परी तुम्ही चांगली सेवा देणाऱ्यांचा काय गौरव करता की नाही? चांगली जो सेवा देतो दहा वर्ष, पाच वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष मेडल बिडल मिळते की नाही तुम्हाला? आणि काही लोक कुठं गाडी एकटाच घेऊन जातो आणि असे लोक पण आहेत, पण तसे लोक हाताच्या बोटावर मोजणे इतके आहेत. पण जास्त चांगली सेवा देणारे आपले जे ड्रायव्हर आहेत, कंडक्टर आहेत, कर्मचारी आहेत, त्यांचं देखील आपण पुरस्कार केला पाहिजे, त्यांचा देखील गौरव केला पाहिजे, तर त्याला अधिक चालना मिळते. त्याचं बघून इतर लोक चांगलं काम करू लागतात. त्यांना एक इन्सेंटिव्ह ठेवा तुम्ही, जो चांगली सेवा देईल त्याला इन्सेंटिव्ह. तुमचं काय सी आर असतो की नाही, डायरी ते लिहायचा, सी आरमध्ये देखील त्यांना उत्कृष्ट काम केलं याचा देखील त्यांना फायदा झाला पाहिजे आणि चांगली सेवा जो देतो त्याला इन्सेंटिव्ह पण दिला पाहिजे. हे सुरू करा. शेवटी प्रोत्साहन दिलं पाहिजे आपण. जे जुनं आहे, चालू आहे, दिवस ढकलायची आहे, चालू दे, चलने दो, असं करू नका. तुम्ही आता एम डी तरुण आलेला आहात आणि मला धावणारा माणूस पाहिजे. थांबणारा माणूस असला की तो बाहेर जातो, पळणारा पाहिजे. त्यामुळे बिलकुल अपेक्षित असलेलं काम आपण करा. शेवटी चांगलं काम करतो त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली पाहिजे, तेव्हा तो आणखी चांगलं काम करतो. आणि म्हणून हेही आपण करा. मी आपल्याला सांगितलं होतं की एस टी स्टँड जो आहे तो एस टी स्टँड चांगलं असलं पाहिजे, चांगलं तिथे सुविधा असल्या पाहिजे. आता बघतो आपण, हे मीडियावाले सगळे दाखवतात खड्ड्यामधून असं पाणी उडते, मग खड्ड्यामधून धूळ उडते, सगळं मग आपण बघतो ते बिचारे प्रवाशांना त्रास होतो. एस टीला गाडी ड्रायव्हरला खड्ड्या खड्ड्यात जाऊन वर खाली गाडी करायला लागते, सगळ्या गोष्टी. त्यासाठी मी एम I D सीला सांगितलं यांना पैसे द्या, पाचशे कोटी रुपये दिले यांना, हा सहाशे कोटी, त्याचं काम करताय की नाही? सहाशे कोटी रुपये एस टीचं सगळं सुशोभीकरण करायला दिलेत मी उद्योग खात्यातून. पहिल्यांदा कधी असे पैसे मिळाले नव्हते, तर त्याचा उपयोग करून घ्या. चांगले कॉन्क्रीटचा प्लॅटफॉर्म तयार करा, खड्डे कधीच पडणार नाहीत हे बघा. आता इथं त्याचं सुशोभीकरण करा. इथं आता बाजूला मला वाटतं कमर्शियल बिल्डिंग बांधली आहे, पण एस टीचं जे हे आहे याला कुठं कलर बिलर का नाही मारला? तो तर म्हणजे माणूस बांधून विकून गेला वाटतं. हा, तर हे चांगलं करा ना तुम्ही. एस टीचं इथं कमर्शियल एक्सप्लॉयटेशन केलं, आता इथं खोपटचा हा जुना एस टी डेपो आहे ना सगळ्यात, मग ह्याला आता पेंटिंग पेंटिंग करा. इथे आता आतमध्ये आलो म्हणून कळलं, चांगलं दिसलं पाहिजे ना. याच्यावर पैसे मिळाले एस टीला, बाजूला मोठं कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधलेलं आहे. त्यामुळे पराग तुम्ही हे सगळं लक्ष द्या आणि एम डी तुम्ही लक्ष दिलं चांगलं तर लोकांना फायदा होईल, नाहीतर मग चांगलं काम करतात त्याचा सन्मान करतो मी, त्याला शाल श्रीफळ घालतो, इन्सेंटिव्ह पण देतो. पण तेच पारंपरिक काम करणाऱ्या माणसं काहीतरी इनोव्हेटिव्ह नवीन करा ना. आता कलेक्टर, मी तुम्हाला उदाहरण देतो साताऱ्याच्या कलेक्टरचं. अरे सांगलीला होता, त्यांनी पी एच सी चारशे प्राथमिक आरोग्य केंद्राचं अपग्रेडेशन केलं आणि चारशे शाळांचं मॉडेल स्कूलमध्ये रूपांतर केलं. आता तो साताऱ्यामध्ये काम करतोय, बांबूच्या मोठ्या प्रमाणावर लागवड करतोय, दहा हजार हेक्टरचे त्यांनी कन्सेंट घेतलेत लोकांचे. असं इनोव्हेटिव्ह करा, नवीन काहीतरी. ते कलेक्टरचं काम आल्यानंतर दिवस काढायचे तर सगळे करतात, तुम्ही करू नका, ते चांगलं काम करा. आणि तुम्हाला मी सांगितलं, हे जे आपल्या महापालिका हद्दीच्या बाहेरचा जो कचरा पडलाय, डेब्रिज पडलाय, ते उचला ना, चालू करा. त्याला काय पैसे लागतात? पैसे इथून, अरे त्या कलेक्टरनी कसे पैसे काढले? त्यांनी सरकारकडे नाही मागितले, त्यांनी D P D C, mining fund, आपला एम जी पी, गुलाबराव पाटीलचं डिपार्टमेंट, नगर विकास, थोडे थोडे पैसे घेतले. माणसाला करण्याची जिद्द पाहिजे, तर जिद्द असेल तर सगळं होतं. म्हणून मी तुम्हाला सगळं सांगण्याचं कारण एवढं. आता डीप क्लीन ड्राईव्ह मी स्वतः करतोय. मुंबईचे रस्ते धुण्याचं काम चालू आहे, ठाण्याचे रस्ते आता धुण्याचं काम, स्वच्छ करण्याचं एम एम आरमध्ये करतोय आपण, राज्यामध्ये हे रेप्लिकेट करतोय. तर एस टीमध्ये देखील मी सांगितलं तर स्पर्धा लावा, त्या आपण कॉम्पिटिशन चालू केले का त्यांचे स्वच्छतेचे? स्वच्छता आता तुम्ही केला असता तर इतर रंग मारला असता. हा, इथे बघा ना, हे आता तुम्हाला एवढा चांगला एस टी डेपो आहे का हो, पाहिजे ना रंगरंगोटी. हे असं बिलकुल चालणार नाही, हे लक्ष द्या तुम्ही. आता फक्त मी सांगतोय तुम्हाला, टॉयलेटची, एस टीच्या सगळे टॉयलेट बाथरूम, महिलांचे टॉयलेट चांगले असले पाहिजे, तिथे घाण असता कामा नये. पुरुषांना तिकडे टॉयलेट बाथरूम चांगले असले पाहिजे. या ड्रायव्हर कंडक्टरचा विश्रांती रेस्ट रूम आहे तो चांगला असला पाहिजे, तिथे त्या थोडा वेळ त्यांना विश्रांती घेता आली पाहिजे. हे सगळं चेक करा. मी स्वतः व्हिजिट करणार दोन तीन डेपोला, मग सगळ्यांची सफाई सफाई इथली पण होईल आणि सगळ्यांची होऊन जाईल. तर स्वच्छते बाबतीमध्ये आपण काहीतरी नाव पण दिलंय ना त्याला, स्वच्छता अभियान. त्यामुळे आपण पाच हजार एकशे पन्नास गाड्या आपण आता करतोय. शिवनेरी सेवा आपण पूर्वी सुरू केली. राज्यभरामध्ये एकशे त्र्याहत्तरपेक्षा जास्त बस स्थानकांवर ई बस चार्जिंगची सोय केलेली आहे. आणि मी आपल्याला सांगितलं की हे सगळे जे डेपो आहे हे आपले डेपो स्वच्छ असले पाहिजे, सुंदर असले पाहिजे, त्याची रंगरंगोटी असली पाहिजे, त्याची कॅन्टीन स्वच्छ असली पाहिजे, तिथले चांगल्या क्वालिटीचं फूड, त्यांना जे काही अन्न पदार्थ आहेत ते चांगले असले पाहिजे. हे क्वालिटी हे करायला पाहिजे, चेक करायला पाहिजे, गाड्या धुतल्या पाहिजे. ते काय आपलं ते ब्रश असतात ते दोन्हीकडे, तिथून गाडी जाते, तिकडे आपल्याकडे नाही आहे. काही ठिकाणी लावलंय का ते बघा सगळं, कारण गाडी स्वच्छ होऊन आतमध्ये माती हे सगळे धूळ असता कामा नये. आतमध्ये प्रवास करणारा आपला नागरिक आहे, त्याला चांगली सेवा मिळाली पाहिजे. यासाठी या सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष द्या आणि काही बदल त्याच्यामध्ये घडला पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो आपल्याला. आणि म्हणून आपल्या अनेक योजना आहेत. एस टी खरं म्हणजे अनेक ठिकाणी तीर्थक्षेत्राचा प्रवास करते श्रावणबाळ बनून. तीर्थक्षेत्रांना देखील आपल्या गाड्या ठरलेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्याला आपण मला वाटतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत राज्यातील या एकशे त्र्याण्णव बस स्थानकांचे सौंदर्यीकरण आणि सुशोभीकरण होणार आहे. ही योजना आपण जाहीर केली आहे, त्याचा मला आढावा द्या. किती ब किती आपण त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या बस स्टँडवर, डेपोवर आपण काय काय काम केलं. कारण मला वाटतं पराग हे आपण करून किती दिवस झाले?
आठ महिने झाले. आता आठ महिने झाल्यानंतर आपण काय बदल केला ते आपण बघायला पाहिजे तिथे. आणि म्हणून <clears throat> अनेक योजना आपण केल्यात. कर्मचाऱ्यांना आपण हात दाखवा एस टी थांबवा, ही एस टीचे सामान्य माणसाची भावनिक नातं तयार झालं आहे. हात दाखवा एस टी थांबवा. आता असंच माझ्याबद्दल झालं आहे, अरे लगेच हात दाखवतात गाडी थांबवतात. ठीक आहे, आणि मी थांबतो पण. शेवटी आपले एक जिव्हाळा आहे, आपुलकी आहे. लोकांना वाटतं हा मुख्यमंत्र्याची गाडी थांबेलच, हा तसंच गेलो. आता काही गोष्टी आहेत सगळ्या त्या आपल्याला पाळाव्याही लागतात, पण लोकांना वाटतं आपला माणूस आहे आणि मग मलाही त्यांना असं अवेरून जावं असं वाटत नाही. आणि त्यामुळे हात दाखवा एस टी थांबवा हे अजून आहे का नाही आहे? हात दाखवा एस टी थांबवा आहे आहे, ठीक आहे, म्हणजे मला पण चालू ठेवावं लागेल. आणि म्हणून एवढंच सांगेन आपल्याला की ही एस टी जी आहे ही आपली, मी पहिलं सांगितलं, लाईफलाईन आहे आणि याच्यामध्ये आमूलाग्र बदल झाले पाहिजे, याच्यामध्ये चांगली सेवा लोकांना मिळाली पाहिजे. आणि सेवा देत असताना मला वाटतं अनेक विषय आपण घेतलेत, अनेक विषय आपण मार्गी लावलेत. काही विषय जे आहेत आणखी एस टी महामंडळाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या शिल्लक आहेत. मी मगाशी पराग जैन यांना सांगत होतो, एक बैठक माझ्यासमोर लावा आणि काय काय विषय आपल्या कर्मचाऱ्यांचे आहेत ते मला सांगा. ते विषय जे आहेत आपण अगदी ताबडतोब सुटण्यासारखे असते लगेच सोडून टाकू. Short term, mid term, long term अशा प्रकारचा आपण एक शेड्यूल तयार करू. शेवटी मला तुमच्याबद्दल खूप आदर आहे. एस टी ड्रायव्हर, कंडक्टर अगदी गावागावामध्ये जाऊन खूप गरीब सर्वसामान्य गावकऱ्यांना सेवा देण्याचं काम करतो. अगदी गाडी वाकडे तिकडे वळणं असली, कुठे जागा वळणारा कमी असली तरीसुद्धा ड्रायव्हर तिकडे पोहोचतात आणि त्या ठिकाणी लोक जातात. मी आता गावी गेलो होतो, पराग जैन आपला मी ह्यांना सांगितलं, कोण ते आपले तुमचे एस एस टीमध्ये आपले काय ना अभिम काय भीम अधिकारी आपले आर टी ओत आहेत का काय, भीमनवार भीमनवार भीमनवारला सांगितलं. त्यांच्याकडे काय आहे? त्यांच्याकडे कुठला चार्ज आहे? हां, त्यांना मी सांगितलं तिकडे त्या गाव आपल्या गावाकडे छोट्या गाड्या पाहिजे. छोट्या आहेत का ना मिनी व्हॅन येत आहे आणि गाड्या पण त्या बंद पडतात अशा गाड्या पाठवल्या तिकडे. मुख्यमंत्र्यांच्या गावाला अशा गाड्या पाठवू नका, थोड्या चांगल्या गाड्या पाठवा. त्यांना मी सांगून आलो, आश्वासन दिलंय की चांगल्या गाड्या येतील. आता नवीन गाड्या आल्यात आपल्या. आता या नवीन गाड्यांपैकी म्हणजे माझ्या गावालाच नाही हा, सगळीकडे महाराष्ट्रामध्ये, नाही तर म्हणाल मुख्यमंत्र्यांच्या गावाला चांगल्या गाड्या पाठवा. आपल्या राज्यभर गाड्या चांगल्या असल्या पाहिजे. कुठल्याही प एखाद्या वेळेस ब्रेकडाऊन गाडी झाली तर ताबडतोब दुसरी गाडी हजर झाली पाहिजे. प्रवाशांची गैरसोय होता कामा नये. शेवटी प्रवासी हाच आपला खऱ्या अर्थाने तुमचा एस टी आणि प्रवासी हे एक जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि म्हणून खाजगी गाड्यांची देखील आपली स्पर्धा असते आणि म्हणून यशस्वीपणे त्यावर मात करण्यासाठी एस टीला पुन्हा एकदा सोन्याचे दिवस आणण्यासाठी पूर्ण आपण प्रयत्न करा. मी मुख्यमंत्री म्हणून आपल्या सदैव पाठीशी आहे. काही लोक मध्ये सस्पेंड झाले होते, त्यांना आपण घेतले ना, सस्पेंड लोकांना घेतले आपण परत ना. तर पण काय असं सस्पेंड होण्यासारखं काय काम करू नका परत. त्यामुळे आपल्या आजच्या या इलेक्ट्रिक व्हेकलच्या लोकार्पण प्रसंगी आपल्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. मी ज्या काही सूचना केलेल्या आहेत अधिकाऱ्यांनी याची पूर्ण नोंद घ्यावी आणि एक चांगली सेवा प्रवाशांना आपल्या एस टी महामंडळाकडून मिळाली पाहिजे अशा प्रकारचं आपण काम करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.